कर्तव्य हा शब्द आपण अनेक वेळेला ऐकतो, त्याच्याबद्दल वाचतो, मोठमोठ्या साधू संतांची प्रवचनही त्याबद्दल ऐकतो. मात्र कर्तव्य म्हणजे नक्की काय या शब्दाचा उलगडा आपण आपल्या मनाशी पूर्णपणे कधीच करून घेत नाही आणि आपल्या विचाराच्या गोंधळांची सुरुवात होते. संपूर्ण गीता कर्तव्य या एका शब्दाभोवती, या एका गुणाभोवती, या एका पैलूभोवती फिरत आहे. कर्तव्यच्युत झालेल्या अर्जुनाला कर्तव्यरत करवून त्याच्याकडून कार्य करून घेणे हा गीतेचा प्रवास आहे. कर्तव्य या गोष्टीला, या शब्दाला, या भावनेला माणसाच्या आयुष्यामध्ये अत्युच्च प्राधान्य असलं पाहिजे.